तुझ्या मुलाला चांगले मार्क्स देऊन पहिला नंबर आणू, यासाठी आम्हाला खुश कर, अशी शरीर सुखाची मागणी करत वर्ग शिक्षकानं आणि त्याच्या सहकारी शिक्षकानं आपल्याच वर्गातील विद्यार्थ्याच्या आईवरच वेळोवेळी दोन्ही शिक्षकांनी बलात्कार केल्याची धक्कादायक घटना मलकापूर शहरात घडली आहे. या प्रकरणी नूतन विद्यालयाचे वर्ग शिक्षक समाधान इंगळे आणि शिक्षक अनिल थाटे यांच्यावर BULDHANA जिल्ह्यातील मलकापूर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालेला असून त्यामुळे मलकापूरसह शाळा परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी त्या दोन नराधम शिक्षकांना अटक केलेली असून त्यांना न्यायालयामध्ये हजर केलं असता 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी त्यांना सुनावण्यात आली आहे. मलकापूर येथील नूतन विद्यालयातील सहाय्यक शिक्षक समाधान इंगळे आणि सहाय्यक शिक्षक अनिल थाटे या दोन्ही संशयित आरोपी शिक्षकांनी एका 34 वर्षीय पीडित महिलेला आमिष दाखवून तिच्यावर बळजबरीनं वेळोवेळी बलात्कार केला होता. तसेच त्या दोघांना खुश ठेवलं नाही तर तिला आणि तिच्या मुलाला जीवे मारण्याची धमकी सुद्धा त्यांनी दिली होती.
Start.
माझ्या शाळेचे दोन शिक्षकांवरती बाहेरच्या एका पालक महिलेनं गुन्हा दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्याची मला जेव्हा पेपरमध्ये बातमी ऐकली तेव्हा मी माझ्या व्यवस्थापन समितीसमोर त्याची सूचना दिली आणि त्यांच्या फोनवरील आणि प्रत्यक्ष डॉक्टर कोलते यांच्या सांगण्यानुसार व्यवस्थापन समितीची जेव्हा मिटिंग होईल त्या मिटिंगमध्ये सर्वांमिळून जो योग्य निर्णय होईल, प्रशासनाला धरून, नियमाला धरून ते योग्य ती कारवाई केल्या जातील, हे जेणेकरून पालक आणि विद्यार्थी आपल्यापासून दुरावणार नाही.